नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. आषाढी वारीसाठी 80 विशेष ट्रेन, मध्य रेल्वेचा मोठा निर्णय. आषाढी वारीला पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी मध्य रेल्वेने मोठा निर्णय घेत मध्य रेल्वे 1 जुलै ते 10 जुलै दरम्यान पंढरपूर आणि मिरजसाठी 80 विशेष आषाढी गाड्या सोडण्यात येणार आहेत. त्यामुळे विठ्ठल भक्तांचा प्रवास आरामदायी होईल. आषाढी वारीनिमित्त नागपूर ते मिरज 4 विशेष सेवा, नवीन अमरावती ते पंढरपूर 4 विशेष सेवा, खामगाव ते पंढरपूर 4 सेवा, भुसावळ ते पंढरपूर अनारक्षित विशेष गाड्यांच्या 2 सेवा, लातूर ते पंढरपूर अनारक्षित विशेष गाड्यांच्या 10 सेवा असणार आहेत. तसेच मिरज ते कलबुर्गी अनारक्षित विशेष गाड्यांच्या 20 सेवा, कोल्हापूर ते कुर्डवाडे अनारक्षित विशेष गाड्यांच्या 20 सेवा आणि पुणे ते मिरज अनारक्षित विशेष गाड्यांच्या 16 सेवा चालविण्यात येणार आहेत. मध्य रेल्वे प्रशासनाने जाहीर केले आहे की आषाढी विशेष रेल्वेचे आरक्षण 16 जून पासून सर्व संगणीकृत आरक्षण केंद्रावर तसेच IRCTC वेबसाईटवर विशेष शुल्कासह सुरू होईल. त्यामुळे आषाढी दरम्यान गैरसोय टाळण्यासाठी विठ्ठल भक्तांना लवकरच तिकीटे बुक करावी लागतील. आषाढी विशेष ट्रेनचे आरक्षण विशेष शुल्कासह 16 जून पासून सर्व संगणीकृत आरक्षण केंद्रावर तसेच IRCTCच्या सांकेतिक स्थळावर सुरू होईल, असे मध्य रेल्वे प्रशासनाने जाहीर केले आहे. त्यामुळे आषाढी वारीच्या वेळी प्रवासी गैरसोय टाळण्यासाठी विठ्ठल भक्तांना लवकरच आपले तिकीट बुक करावं लागणार आहे. प्रतिनिधी आविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.